Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या जाहीर सभेसाठी भास्कर जाधव हे दौंड तालुक्यात आले होते. त्यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर जाधव म्हणाले की, आदित्य ठाकरे माझ्या घरी जेवायला होते. मी उद्धव ठाकरे साहेबांची परवानगी घेऊन आदित्य साहेबांची परवानगी घेऊन इथे आलो आहे. राज ठाकरे यांच्या सिंधुदुर्गमधील होणाऱ्या सभेवरून खोचक टोला लगावला आहे. आमचे मताधिक्य वाढणार आहे. कोकणात आता आंब्याचा सीझन सुरू झाला आहे. त्यांना माहिती आहे की आपला उमेदवार पडणार आहे, त्यामुळे कमीत कमी आंब्यांच्या पेट्या तरी घेऊन जाऊया म्हणून ते कोकणामध्ये येत आहेत, असा खोचक टोला भास्कर जाधव यांनी राज ठाकरे यांच्या सिंधुदुर्गमधील सभेवरून लगावला आहे.
तुम्ही नाराज असल्याची चर्चा, तुम्ही नाराज असल्याचे वारंवार चर्चा.
काय झालं? मी सांगितलं ना, यावर एकदा नारळ कोंबडं उतरून टाकायला पाहिजे.
आज राज ठाकरेंची सभा होती सिंधुदुर्गामध्ये.
असं आहे की सिंधुदुर्गामध्ये गृहमंत्री अमित शाह साहेब आले, आता राज ठाकरे साहेब आले, योगी आदित्यनाथ येणार आहेत. याच्यावरून लक्षात घ्या की शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत किती मजबूत आहेत, बरोबर आहे ना? यांच्या छत्तीस सभा होत आहेत म्हणून यांना फक्त बारा जागा मिळतील, छत्तीस आम्हाला मिळतील. तसंच आहे ते, जेवढ्या ते सभा घेतील तेवढं आमचं मताधिक्य वाढणार आहे. त्यामुळं आंब्याचा सीझन आहे, हापूस आंब्याचा. हे जे भाजपाचे नेते येत आहेत त्यांना माहित आहे की आपला उमेदवार पडणारच आहे, पण कमीत कमी आंब्याच्या पेट्या तरी घेऊन जाऊया.
महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं चित्र स्पष्ट झालं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकवीस, काँग्रेसला सतरा तर राष्ट्रवादी काँग्रेस पाटील शरदचंद्र पवार पक्ष यांना दहा जागा असं जागा वाटप झालं. महायुतीच्या जागा वाटपाचं सूत्र अगदी अखेरच्या टप्प्यात समोर आलं. यामध्ये भाजपाला अठ्ठावीस, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पंधरा आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना एक असं महायुतीचं जागा वाटप पार पडलं. महायुतीच्या जागा वाटपात जवळपास बारा खासदारांचा पत्ता कट करण्यात आला आहे. प्रीतम मुंडे, गोपाळ शेट्टी, मनोज कोटक अशी प्रमुख नावं भाजपानं तिकीट कापलेल्या खासदारांची आहे. देशात चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल, तेव्हा अजित पवार यांना त्यांच्या मिशा काढाव्या लागतील असं वक्तव्य अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांनी केलं आहे. अजित पवार यांनी शनिवारी बारामतीमध्ये झालेल्या सभेत सुप्रिया सुळे आणि त्यांच्यासोबत असलेल्या पवार कुटुंबियांवर शरसंधान साधले होते. सध्या सुप्रिया सुळे यांच्यासोबत प्रचारात दिसत असलेला एकही जण चार जून नंतर दिसणार नाही. जर एकही जण दिसला तर माझ्या मिशा काढीन असं अजित पवार यांनी म्हटलं होतं.
सांगली लोकसभा मतदारसंघात माझ्या बाजूनं वारं निश्चितपणे फिरलंय. या वाऱ्याचं आता वादळ झालं आहे. त्यामुळे लोक आता भाजपाच्या सत्तेला पूर्णपणे हद्दपार करणार असल्याचा विश्वास सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. भाजपाला पराभव दिसू लागला आहे. राज्यातील आणि देशातील नेते सांगतील येऊन अपक्ष उमेदवारांवर बोलतात. सांगली लोकसभा मतदारसंघात माझ्या बाजूनं वारं निश्चितपणे फिरलं आहे. या वाऱ्याचं आता वादळ झालं आहे. त्यामुळे लोक आता भाजपाच्या सत्तेला पूर्णपणे हद्दपार करणार असल्याचा विश्वास सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. तळपत्या सूर्याप्रमाणे महाविकास आघाडी जाळून टाकायची आहे असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. <clears throat> Kolhapur लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कागलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. मान गादीला आणि मत मोदीला असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटलंय. संजय मंडलिक यांनी कधी कोणाला त्रास दिला का? हा साधा सरळ माणूस आपल्याला दिल्लीत पाठवायचा असल्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारतीय जनता पक्षाकडून प्रचारात नेहमी आघाडी घेतली जाते. सोशल मीडियाचा वापर करण्यात भाजप ते आघाडीवर असतात. प्रचारसभा, रॅलीप्रमाणे सोशल मीडियातील सर्वच माध्यमांचा वापर ते करत असतात. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराचा एक वेगळाच फंडा राबवला आहे. मोदी सरकारने केलेली कामे आणि संत वचन यांचा वापर ते करत आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज यांच्या ओवी किंवा अभंगांचा संदर्भ देत त्या दृष्टीने मोदी सरकारमध्ये काय कामे झाली आहे याचा दाखला देत आहे. मतदानासंबंधित आवाहन करताना मतदानाच्या दिवशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे संदेश देत आहे. भूकंपाच्या स्थितीतून अतिशय सुरक्षित मानल्या जाणाऱ्या आणि यापूर्वी क्वचितच अनुभवायला मिळालेल्या नागपूर शहरात सलग दुसऱ्या दिवशी भूकंपाच्या धक्क्यांची नोंद झाली आहे. महिनाभराच्या काळात हा तिसरा धक्का असल्याने उलटसुलट चर्चा आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांनी दोन पूर्णांक चार रिश्टर स्केलच्या भूकंपाची सौम्य धक्का बसला असून त्याचे केंद्र कुही होते. तर शुक्रवारी दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी दोन पूर्णांक पाच रिक्टर स्केलचा भूकंप आला होता. त्यावेळी त्याचे केंद्र हे पारशिवनी होते.
सध्या राज्यात पाणी टंचाईची समस्या निर्माण होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पाण्यासाठी डोक्यावर हंडे घागरी दिसत आहेत, तर काही ठिकाणी पाण्याचे टँकर सुरू झाले आहेत. दरम्यान सध्या राज्यातील पाणीसाठा हा अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, तर मराठवाड्यातील पाणीसाठा हा बारा टक्क्यांवर आला आहे. अनेक धरणांमध्ये शून्य टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात पैशाचा पाऊस सुरूच असून आता बीडमध्ये गेवराई तालुक्यातील चेकपोस्टवर इनोव्हामध्ये तब्बल एक कोटी कॅश सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. बॉर्डर चेकपोस्टवर एक कोटी रुपयाची तपासणी दरम्यान आढळले आहेत. गेवराई तालुक्यातील खामगाव येथे असलेल्या जिल्ह्यातील बॉर्डरवर चेकपोस्टवर काल रात्री एका इनोव्हा कारमध्ये एक कोटी रुपये सापडले आहे. M I D C Waluj हद्दीतील सिडको वाळूज महानगर एक मध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दिलेले पैसे परत न केल्याने फिर्यादीच्या एकोणावीस वर्षीय मुलीचे एका महिलेसह तीन पुरुषांनी तिच्या राहत्या घरातून अपहरण केले आहे. ही घटना तीन मे रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी अपहरण झालेल्या मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून Waluj M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकारात एका महिलेसह दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती M I D C Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.